नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघ का, सगळ्याला शुभ सकाळ. झालं का चहा पाणी? बघा, आमच्या नाश्ता करायचा आले. दररोजच दाजीमध्ये दररोज भाजी चपाती देते, आजचे दिवस पोहे करतो. कोथिंबीर द्या दाजी तेवढी निघतो. अहो कोथिंबीर करा की बारीक करता का?
हा. करतो मी.
द्या की मग बारीक करून. इथं गॅस बी हे होत आहे ना तिकडं नादीला. तर दाजी काय म्हणते, तर दररोजच भाजी आणि चपाती देते, आज पोहे कर म्हणले, वेगळं जरा नाश्त्याला काहीतरी. तुमचा नाश्ता चहा पाणी झालं का? बोलत जा, कमेंट करी जा, लाईक करी जा, कमेंट करी जा, बोलत जा. बघा, आम्ही पोहे करायला लागलो, थोड्या पापड्या तळल्या. म्हणून दाजी काय म्हणलं, जरा नाश्त्याला थोडं वेगळं कर म्हणलं. दररोजच भाजी चपाती असते. कसं आहे, दररोज पोहे ते खाल्ले का 3 दिवस बी खा, दररोज 3 ते 4 दिवस लगेचच पित्त होते बा. पोहेने काय होते, लगेच पित्त होते. त्याच्यामुळे कधीतरी खायचं असं खाऊ वाटलं मग. तेव्हा का असं पोहे करायले बघा. दाजीला जायची लय गडबड असते सकाळ सकाळ. आणा इकडं बघू.
अरे.
जरा बारीक करायची की हो?
बारीक केले ना.
ते टाकून देता का काय राहिलेली?
चांगली नाही ना, टाकून द्यायची काय?
आधीच दिली शेजारणीनं कोथिंबीर.
हा.
त्या गावाला चालल्या होत्या म्हणून दिली का?
हो.
खराब होईल म्हणून दिली असेल फ्रीजमध्ये, आहे का? त्या दिवशी काय झालं, बाजारच केला नाही मी. त्यांना माहित होतं ना शेजारणीला बाजारला गेल्या नाही ती. मग त्यात म्हणल्या कोथिंबीर धरा तुम्हाला थोडी. पाऊसच लय होता भाऊ गुरुवारी, लय पाऊस होता, त्याच्यामुळे बाजारात गेले नाही बाबा. काय पावसात कुठला बाजार तरी भरतोय नाही काय.
हे तर सूरज आला का रे?
पोहे केले तर हळदाची.
हा.
तेल कसं किलो आहे?
ते 110 रुपये किलो.
हा?
110.
110 आहे. आणि तेलाचा आपण डबा घेतला तर केवढ्याला भेटते?
1600 रुपये.
1600ला डबा आहे होय? चांगलं तेल आहे का?
चांगलं सूर्यफुलाचं.
काय बी महागच व्हायला लागले का नाही? गॅस बी महाग द्यायला लागले की सगळं महाग महाग. आणि शेंगदाणे कसे किलो येतं?
110 रुपये.
110?
हा.
होय.
काय बी महागच व्हायला लागले, स्वस्त काय काय होय ना बाबा. लवकर व्हावं स्वस्त आहे सगळी व्यवस्थित चालावं.
झाले का?
झाले की चला.
तोरण.
थांबा देते तुम्हाला. हे काय टाकले इथं? हे काय?
मी टाकले भंडारा. इथं नाश्ता करायला.
लिंबू घ्या तिथे लिंबू. ते नाही पुरणार लिंबू, ती सगळं हे केले ते प्या मगाच मी पेले, दुसरं घ्या.
आहे मग. झालं का रे?
ए चला पोहे खायला चला सगळेजण.
आलं.
ते लिंबू खराब झालं हो मगाचं, मी पेलते मी, त्याच्यात रसच नव्हता की.
अरे सोरन,
हे लिंबू घ्या, लिंबू पोहे खाताना लिंबू घ्यायचा अवश्य.
सोरन
चला प्लेट घ्या, चला
आला का?
थांबा बोली झाले बघा आता चांगले कढीपाला बी त्याच्यात
अरे उशीर होते का आम्हाला जायला?
झालं झालं, थांबा चला. बघा पोहे झाले लगेच. रोज खाल्ल्यावर पित होते, कवा तरी पण चांगलं वाटतंय जरा. हो पोहे जरा घ्या, हे लिंबू घ्या, चमचे द्यायचा का? या पोहे खायला, छान झाले बघा पोहे.
या नाश्ता करायला.
तिकडे या. हम्म.